Ichalkaranji महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीत महाविकास आघाडीने वेग पकडला आहे. आघाडीच्या वतीने इच्छुक उमेदवारांकडून प्राप्त झालेल्या अर्जाची प्राथमिक छाननी पूर्ण झाली असून पुढील टप्प्यातील मुलाखती 16, 17 आणि 18 डिसेंबर 2025 रोजी घेण्यात येणार असल्याची माहिती महाविकास आघाडीचे निमंत्रक शशांक बावचकर यांनी दिली. या मुलाखतीदरम्यान उमेदवारांचा पक्षातील कामकाजाचा अनुभव, जनसंपर्क क्षमता, निवडणूक लढवण्याची ताकद व तसेच पक्षाच्या मूलभूत विचारांशी असलेली निष्ठा या घटकांचा सर्वांगीण आढावा घेतला जाणार आहे. प्रत्येक प्रभागातून सक्षम आणि जनमानसात विश्वास निर्माण करणारे उमेदवार उभे करण्याच्या आघाडीने ठरवले आहे. यासोबतच महानगरपालिकेत गेल्या काही काळात वाढलेल्या भ्रष्टाचाराला पूर्णविराम देण्याचा निर्धारही व्यक्त करण्यात आला आहे. सध्या माजी नगराध्यक्ष संजय जयवंतराव आवळे, मदनराव कारंडे, संजय कांबळे, राहुल खंजिरे, उदयसिंग पाटील यांच्यासह अनेक तगडे आणि अनुभवी इच्छुक उमेदवार आघाडीच्या यादीत आहेत. मुलाखत प्रक्रियेनंतर अधिकृत उमेदवार निश्चित केले जाणार आहेत. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची ही तयारी शहराच्या राजकीय वर्तुळात उत्सुकता निर्माण करत आहे.